मी काय म्हणते, नाव घेऊन जाऊ नका, थोडंसं खेळा. आहे बघा, तसं पण तुम्ही जाणार आहात आणि जर पुढच्या फेरीमध्ये गेलात तर आम्हाला आनंदच होईल, हो की नाही? म्हणून खेळून जा. 30 वर्ष काय म्हणता. आता मला सांगा, घरामध्ये तुमचं जास्त चालतं की काकांचं जास्त चालतं? काकांचं. खरं वाटत नाही पण तुमच्याकडे बघून, वाटत नाही पण तुमच्याकडे बघून. अच्छा, मैत्रीण आहेत का ह्या तुमच्या? ताई, तुमचा बॅच कुठे आहे? अच्छा, लपवून ठेवलाय का? चला इकडे या. त्यांच्या नंबरला कोणाची नजर लागता का म्हणे. या, चला सुरुवात करूया. खेळाचे नियम माहिती आहेत. पुढे आहे तळ, मागे आहे मळ आणि खाली आहे खळ. कुठे जायला आवडेल? कुठे नाही, खळ्यात तर तुम्हाला जायचं.
आणि आज या सगळ्या महिला भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद आहे, तर म्हणून मी युवा ग्रामस्थांच्या सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. किरण भाऊला वाढदिवसाच्या शिर्डीकरांच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. भविष्यात त्यांना चांगलं यश मिळेल अशी साहेबांचरणी प्रार्थना करतो. तुमच्या सगळ्यांच्या शुभाशीर्वाद त्यांना मिळावे.
या शिर्डीला संरक्षण देण्यासाठी, या गावाच्या लोकांच्या मदतीसाठी एक तरुणांची फळी असली पाहिजे. किरण सारखे, किरण आहे, विकास आहे, या तरुणांची फळी एक चांगली तयार झाली. सामाजिक धार्मिक कामात, राजकीय कामात सातत्याने अग्रेसर. आपण एवढ्या मोठ्या संख्येने भगिनी उपस्थित झालात आणि आज आपल्या सर्वांचे आशीर्वाद किरणला लाभत आहे. किरणचं भवितव्य उज्ज्वल आहे, आपल्या उपस्थितीवरून जाणवतं. किरणला विनंती करतो की दरवर्षी तुझ्या वाढदिवसाच्या निमित्त अशाच पैठण्या वाटीत जात. प्रत्येक भगिनीला पैठणी आली पाहिजे. एकही भगिनी पैठणी वाचून वंचित राहता कामा नये. तरच या माता भगिनी आपल्या बरोबर राहतील. त्याची जी वाटचाल आहे, राजकीय असेल, सामाजिक, धार्मिक असेल, ती चांगली हो अशी साईचरणी.
वाजवणार आहे त्या गाण्याच्या तालावर आपल्याला टाळ्या वाजवायच्या, खाली नाही, हात वर करून. सगळ्यांचे हात वर दिसले पाहिजेत मला. DJ 3 2 1. क्या बात है.
युवानेते किरण बाळासाहेब कोते यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त शिर्डीतील साई निर्माण करिअर अकादमी येथील मैदानावर भव्य मंडपात सायंकाळी 6 वाजता सुरू झालेला होम मिनिस्टर कार्यक्रमाला शिर्डीतील महिला भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत हजारोंच्या संख्येनं महिलांनी हजेरी लावत तुडुंब गर्दी केली आणि टीव्ही स्टार मयुरी परब यांच्यासह मनोज बेल्हेकर यांनी बहारदार सूत्रसंचालन करत उपस्थित महिला भगिनींचे विविध खेळाच्या माध्यमातून विजेत्या महिलांना निवडून काढत जास्तीत जास्त महिलांना खेळात भाग घेण्याची संधी दिल्यानं एक आगळावेगळा आनंद सोहळा अनुभवायला मिळालाय. सूत्रसंचालन करणाऱ्या मयुरी परब यांच्या अनोख्या शैलीने महिलांनी विविध खेळांमध्ये भाग घेत नृत्याचा, गाण्याचा आणि खेळाचा मनमुराद आनंद घेतला.
महिलांनी नवनवीन उखाणे घेत होम मिनिस्टर कार्यक्रमाची रंगत वाढवली, तर खेळात जिंकलेले आणि हरलेले दोघांशी संवाद साधताना मयुरी परब यांच्या बोलण्याची अनोखी शैली उपस्थितांना चांगलीच आनंददायी ठरली आहे. यावेळी युवानेते किरण कोते यांच्या शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार आणि नेते मंडळी यांची अक्षरशः रीघ लागली होती. तर शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर यांसह दिग्गज नेत्यांनी उपस्थिती लावत किरण कोते यांचा शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार केला आणि त्यांना आयोजित केलेल्या नियोजनबद्ध कार्यक्रमाचं तोंड भरून कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
असताना आम्हाला सातत्याने असं वाटायचं की एक शिर्डी शहरामध्ये एक तरुणांची फळी असली पाहिजे आणि त्यांनी सातत्याने शिर्डीच्या प्रश्नावर असेल, शिर्डीच्या माता भगिनीच्या संरक्षणासाठी असेल किंवा शिर्डीच्या साई भक्तांच्या संरक्षणासाठी असेल काम करावं. आम्ही गेल्या 2000 पासून कैलासबापू कोते असतील, विजू असतील, तारभाऊ असतील, अनेक मान्यवर आम्ही सगळेजण संघर्ष करायचो. आणि मला कायम असं वाटायचं की एवढी मोठी शिर्डी झाली, साईबाबांच्या कृपेने एवढी वाढली, या शिर्डीला संरक्षण देण्यासाठी, या गावाच्या लोकांच्या मदतीसाठी एक तरुणांची फळी असली पाहिजे. किरण सारखे किरण आहे, विकास आहे, या तरुणांची फळी एक चांगली तयार झाली. सामाजिक धार्मिक कामात, राजकीय कामात सातत्याने अग्रसर असते. आपण एवढ्या मोठ्या संख्येने भगिनी उपस्थित झालात आणि आज आपल्या सर्वांचे आशीर्वाद किरणला लाभत आहे. किरणचं भवितव्य उज्ज्वल आहे, आपल्या उपस्थितीवरून जाणवतं. आज होम मिनिस्टर हा कार्यक्रम सुद्धा चालू आहे. आपण अतिशय सुंदर हा कार्यक्रमाचा सहभागी झाला आहे. मी तुमच्या कार्यक्रमात तुम्हाला निराश करणार नाही, कारण की तुमचं सगळं लक्ष त्या कार्यक्रमावर आहे, त्या पैठणीकडे आहे. किरणला मी विनंती करतो की दरवर्षी तुझ्या वाढदिवसाच्या निमित्त अशाच पैठण्या वाटीत जा. प्रत्येक भगिनीला पैठणी आली पाहिजे. एकही भगिनी पैठणी वाचून वंचित राहता कामा नये. तरच या माता भगिनी आपल्या बरोबर राहतील आणि भविष्य किरणला मी उद्याच्या भविष्यासाठी अतिशय साईबाबांच्या कृपेने त्याचं भविष्य उज्ज्वल व्हावं, त्याची जी वाटचाल आहे राजकीय असेल, सामाजिक, धार्मिक असेल, ती चांगली हो अशी साईचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या शिर्डीतील सामाजिक कार्यकर्ते किरणजी कोते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी होम मिनिस्टर हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरा होतो. जे अँकरिंग करतात मी त्यांना धन्यवाद देतो. तुम्ही शिर्डीकरांना खुश केलं आहे. खरं तर किरणची ओळख शिर्डी शहरामध्ये छत्रपती शासन, युवा ग्रामस्थ, शंभूराजे प्रतिष्ठान असे तीन संघटना कार्यरत आहेत. पैकी किरण आणि त्यांचा मित्रपरिवार नितीन कोते पाटील आहे, विकास गोंदकर आहे, हे सर्व मिळून युवा ग्रामस्थच्या माध्यमातून दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरी करत असतात. आज जसा महिलांसाठी हा कार्यक्रम आहे त्यांनी आयोजित केला आहे, तसं तरुणांसाठी त्यांनी क्रिकेट स्पर्धा त्या शिर्डी शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने, जे आपण क्रिकेट टीव्हीवर बघतो, इंटरनॅशनल मॅच बघतो, अशा अतिशय चांगल्या पद्धतीने क्रिकेटचं स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी ते करतात. तरुणांना एक चांगली संधी त्यांच्यामुळे उपलब्ध झालेली आहे. आणि आज सर्व महिला भगिनीसाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवाराने हा कार्यक्रम आयोजित केला आणि आज या सगळ्या महिला भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद आहे. तर म्हणून मी युवा ग्रामस्थांच्या सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. किरण भाऊला वाढदिवसाच्या शिर्डीकरांच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. भविष्यात त्यांना चांगलं यश मिळेल अशी साहेबांचरणी प्रार्थना करतो. तुमच्या सगळ्या शुभाशीर्वाद त्यांना मिळावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तळ्यात मळ्यात मळ्यात आल्या काकू, पुढे आल्या. या या या. अर्ध पाऊल आलं तरी पण तुम्ही आउट झालात ना काकू. छान उखाणा घेतला होता. या प्लीज तुम्ही बसून घ्या. पण या सर्व ताईंना आपण टोकन देणार आहोत. पटापट आपण टोकन घ्यायचं आहे आणि खाली जाऊन बसायचं आहे.
दत्तारावांनी पिक्चर दाखविला मैंने प्यार किया.
अगो बाई, क्या इकडे अहो, इकडे या, इकडे या. आलेत का तुमचे राव? नाही आलेत. लग्नाला किती वर्ष झाली आहेत?
माझ्या 30 वर्ष झाली.
30 वर्ष? काय म्हणता. आता मला सांगा, घरामध्ये तुमचं जास्त चालतं की काकांचं जास्त चालतं?
काकांचं.
खरं वाटत नाही पण तुमच्याकडे बघून. चला, काकांसाठी एक छानसा उखाणा होऊन जाऊ दे.
राम बसले राज्यावर, सीता बसले अलंकार, शिवाजी पाटलाच नाव घेते तेज माझे पंकर.
क्या बात आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे ताईंसाठी. आणि हा, काय म्हणताय? कमरेच्याने नाही जमणार खेळायला, म्हणून मी काय म्हणते, नाव घेऊन जाऊ नका, थोडंसं खेळा. हे बघा, तसं पण तुम्ही जाणार आहात आणि जर पुढच्या फेरीमध्ये गेलात तर आम्हाला आनंदच होईल, हो की नाही? म्हणून खेळून जावा. चला, हा, तुम्ही मस्तपैकी गजरा बिजरा लावून आलेला आहात, घ्या जरा एक छानसं नाव.
साईबाबाच्या मंदिराला सोन्याचा घाट आणि अमोलरावांच्या जीवावर सुवर्णाचा थाट.
ओ हो, क्या बात आहे. मग हा गजरा सुद्धा अमोलरावांनीच आणून दिला होता वाटतं. क्या बात आहे. जरा अमोल दादांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत मंडळी. हा, बरोबर आहे, तुम्ही एक्स्ट्रा टाळ्या वाजवल्याच पाहिजेत दादांसाठी. आणि ताई, तुमच्या लग्नाला किती वर्ष झालेली आहेत?
माझ्या लग्नाला 7 वर्ष.
7 वर्ष? कशी काय हो? यांच्याकडे बघून कोण म्हणेल का यांच्या लग्नाला 7 वर्ष झाली आहेत? असं वाटतंय काल परवाच लग्न झालेलं आहे. तर ताई, गृहप्रवेशाच्या वेळी तुम्ही एक छानसा उखाणा घेतला असेलच.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमेशरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
क्या बात आहे, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि पहिल्या अशा ताई मला सध्या या कार्यक्रमामध्ये मिळालेल्या आहेत मनोज दादा, ज्यांनी त्यांच्या सासूसाठी एक छान उखाणा घेतलेला आहे. आणि हा कोणाला?
कणकण कुदळी मनमन माती, सारवलं भीती चितरले खांब. आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले देशा देशून आणल्या करडी, त्याचे घेतले आरडी. नंदुबाईचं बाळातपण सासूबाईची फोडली. उरलं सुरलं शिकं ठुलं शिकं तुटलं मडकं फुटलं. वगळ गेला परदारी, परदारचा पायखाना. नाव कोण घेते ऐका, नाव घेते एक परशुराम पाटलाची लेक, नाव घेते गहीन जगन्नाथ पाटलाची बहीण, नाव घेते लाडी विठ्ठल पाटलाची गाडी, नाव घेते काशी बारीकराव पाटलाची बाशी, नाव घेते गवळण चंद्रकलाची मावळण, नाव घेते कालीन तुळशीराम पाटलाची राणी.
ओ हो, क्या बात आहे. तुळशीराम काकांच्या राणीसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. हा काकू, तुम्ही बसताय का? ठीक आहे, प्लीज बसून घ्या. आणि मी काय म्हणते, हा बॅच काकूंचा आपण असू दे, नाही तर त्यांच्यासोबतच असू दे, काही हरकत नाही. प्लीज काकूंना कोणीतरी रिसीव्ह करा. हा, पुढच्या जगात पुढे आणि मळ्यात म्हणजे मागे, आणि जर चुकलं तर मग खळ्यात म्हणजे खाली. ठीक आहे, चल तळ्यात. काकू तुम्हाला नाही खेळायचंय? काय झालं? उडी मारा. अच्छा, त्या गृहप्रवेश करून आल्या आहेत. चला काकू, थोडीशी का होईना, छोटीशी का होईना, पण उडी मारावी लागेल. आणि तुमच्याकडे बघून मी सांगते, तुम्ही उड्या काय कोलांट्या पण उड्या माराल. ठीक आहे, त्याच्यामुळे उडी मारायची आहे. हा, तळ्यात म्हटल्यावर पुढे आणि मळ्यात म्हटल्यावर मागे. चला रेडी, पुन्हा 3 2 1 तळ्यात. अय्या, एवढ्या स्मार्ट महिला एकत्र मिळाल्यात मला. चला 3 2 1 मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. या इकडे दोघींनी, इकडे या. हा, सगळ्यांचं बघून मागे जाताय, असं कसं चालेल? आउट झालात ना तुम्ही. अगं बाई, इष्ट लाजल्या. तिकडे कुठे जाताय? तिकडे शिड्या पण नाहीयेत स्टेजवरून. कोणत्या काकू? काकू काय हो, इकडे या, या या, हसताय मस्तपैकी, या इकडे या. चला काकू, एक छानसा उखाणा घेणार तुम्ही? घेणार ना? मग घ्या की. तिकडे नका जाऊ, आउट झाला. चला तिकडे जायचंय आपल्याला खाली बसायला.
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन थारा आडकी त्याला घुंगर बारा, कारभारी बसते पलंगावरती मी घालते वारा.
क्या बात आहे. परीक्षा झाल्यावर ना, ठीक आहे. बाद झालं तरी पण घेणार ना उखाणा पक्का? हा, तोपर्यंत आठवलं तर. मला माहिती आहे अजिबात घेणार नाहीयेत बाद झाल्यावर. चला सुरुवात करूया. खेळाचे नियम माहिती आहेत. पुढे आहे तळ, मागे आहे मळ आणि खाली आहे खळ. कुठे जायला आवडेल? कुठे नाही, खळ्यात तर तुम्हाला जायचंच आहे, फक्त टोकन घेऊन जा अशी माझी अपेक्षा आहे. रेडी? तळ्यात, हा, आणि एकत्र जर कोणी असा विचार करत असेल, मी बघते सगळ्यांचं, सगळ्यांनी उड्या मारल्या की मी मारते, तरी पण तुम्ही आउट होणार आहात. रेडी? ओके, 3 2 1. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आल्या तिघी तिघी आल्या, त्या पण मस्तपैकी येल्लो येल्लो साडीवाल्या. या काकू इकडे या, इकडे या. अगं बाई, काकूंना किती आश्चर्य झालं, अय्या मी आउट झाली. या इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. क्या बात आहे काकू, काही हरकत नाही, आउट झालात, खूप सुंदर खेळलात. आता एक सुंदर असा उखाणा होऊन जाऊ दे.
झेंडा भारत माता की
जय. क्या बात आहे, जरा काकूंसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि वन, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. काकू कुठे लेट करंट नेटवर्क मिळत नाहीये का तुम्हाला? चला पुन्हा एकदा. आता मात्र जर तुम्ही तुमची उडी उशिरा गेली तर तुम्ही आउट होणार आहात. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला काहीतरी वेगळं करूया. आता पुढे म्हणजे मळ्यात आणि मागे म्हणजे तळ्यात. आता कुठे उभे आहात तुम्ही? तळ्यात. मळ्यात म्हटले की कुठे उडी मारायची? पुढे. चला रेडी, सुरू करूया पक्का? या, चलो 3 2 1. मळ्यात. सगळे आउट झाले. किती जणी पुढे आल्या? या, 1 2 3 4 आणि 5. फक्त आपल्या 5 ताईंना आपण टोकन देणार आहोत. बाकीच्या माझ्या सगळ्या ताईंनो खाली <laughs> या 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 या. मळ्यात कुठे होतं? पुढे होतं. काकू आउट झालात. या या या. चला काही हरकत नाही. ठीक आहे, रेडी आहात? चलो 3 2 1. तळ्यात, मळ्यात. हा काकू उशिरा नाही, सोबत. चलो तळ्यात. या इकडे, या इकडे. सगळ्यात उशिरा उड्या मारताय, सगळ्यांचं बघून बघून. या, छानसा उखाणा घ्या.
साईबाबाच्या मंदिराला सोन्याचा कळस.
त्यांना समजलं? चलो 3 2 1. तळ्यात. या ताई आणि काकू या इकडे या. आउट झालात. अगं बाई लाजले आउट झाल्यावर. ओ कुठे चाललात? फक्त एक छानसा उखाणा आम्हाला ऐकवा आणि बाकी सगळ्या ताईंना आपण टोकन देणार आहोत. अभिनंदन, तुम्ही जाणार आहात पुढच्या फेरीमध्ये. आणि मागच्या ताईंनी पटकन इथे येऊन उभं राहायचं, तोपर्यंत आपण उखाणा घ्या.
हिरवीगार झाडी नदीच्या काठी, हिरवीगार झाडी नदीच्या काठी, अमोलरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
अगं बाई, माझ्यासाठी तुम्ही अमोल रावांचं नाव घेतलेत. हा घ्या.
बशीत बशा 32 दशा, त्यात होत्या 32 सुया. दत्तारावांनी पिक्चर दाखविला मैंने प्यार किया.
अगो बाई, क्या इकडे अहो, इकडे या, इकडे या.
आलेत का तुमचे राव? नाही आलेत. घरी तुम्ही त्यांना रावच म्हणता की नावाने हाक मारता?
नाही, नावाने नाही.
कशी हाक मारता?
अहो इकडे या.
अगो बाई, काकांकडे पर्यायच उरत नसेल. आता मला सांगा, जेव्हा काकांना प्रेमाने, म्हणजे समजा तुम्हाला एखादी साडी पाहिजे, फिरायला जायचंय, तेव्हा जेव्हा प्रेमाने तुम्ही बोलवतात तेव्हा कशी हाक मारता?
ओमचे पप्पा इकडे या, तुम्हाला काय सांगते मी.
अगं बाई, क्या बात आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. पण एक मात्र आहे, आपल्या काकू खूप रोमॅन्टिक आहे, त्या जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे काकूंसाठी. या काकू, प्लीज तुम्ही बसून घ्या. हा ताई.
टाकत होते सडा वाकून, गणेशरावांचं नाव घेते सर्वांचं मान
क्या बात आहे. Thank you so much ताई. पटापट पटापट जाऊ दे, पटापट जाऊ दे, बॉल खाली पडू नका. लवकर लवकर लवकर.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.